अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज अतिशय सुंदर स्वामी अनुभव घेऊन तुमच्यासोबत आलेले आहे. दररोज असंख्य स्वामी अनुभव येत असतात. बऱ्याच वेळा काही महिलांना असं वाटतं की माझा स्वामी अनुभव कोणाला सांगायला नको. मला त्यांना एक सांगायचं आहे, तुमचे जर चांगले दिवस आले तर तुमच्यामुळे किंवा तुमच्या अनुभवामुळे जर कोणाचे चांगले दिवस आले तर याच्यासारखी मोठी स्वामी सेवा नाही आहे. कालचा एक व्हिडिओ मी शेअर केला, काही एखाद्या तासातच तो मी डिलीट केला, कारण त्या ताईंना तो अनुभव शेअर नव्हता करायचा. पण तुम्हाला माहिती आहे, तो जो अनुभव होता कदाचित ती महाराजांचीच इच्छा असावी की मी तो तुमच्या समोर आणावा. आणि जे काही 400-500 लोकांनी तो अनुभव ऐकला त्याच्यातल्या एका ताईला अत्यंत गरज होती त्या सेवेची, त्या महाराजांच्या तीर्थाची. त्यांनी तो व्हिडिओ ऐकल्या ऐकल्या स्वप्नील दादाला फोन केला, त्यांना त्यांची अडचण सांगितली आणि म्हणे दादा की मी पण त्याच परिस्थितीतून जात आहे, कृपया करून मला तुम्ही ते तीर्थ द्या. तर महाराजांच्या कृपेने ते करता आणि करविता आहे. आपलं जर चांगलं झालं तर अनुभव सांगायला शिका, कारण अर्थात लोकांचं चांगलं होईल आणि कदाचित तुमच्यासारखेही काही लोक असतील की त्यांना त्यांचा मार्ग मिळेल, त्यांना नेमकी काय करावं कसं करावं हे कळेल. असो, तर आजचा अनुभव अतिशय सुंदर आहे की एका ताईंचा आहे. झालं असं होतं, लग्न झालं, 3 वर्ष झाले. आता लग्नानंतर बऱ्याच काही समज गैरसमज आयुष्यात चालू असतात. मुलीला पण दुसऱ्या ठिकाणी ॲडजस्ट व्हायला बराच टाईम होतो, बराच टाईम लागतो. गाव बदललं, भाषा बदलते, राहणीमान बदलते, बऱ्याच काही गोष्टी बदलत असतात. तसंच आपल्या ताईंचं झालं, ताईंचं लग्न झालं, ते 3 वर्ष लागले त्यांना सेटल व्हायला. नेहमी असं म्हटलं जातं की टाळी एका हाताने वाजत नाही. जर घरात जर सुनेला त्रास असेल तर सुनेच्या पण काहीतरी चुका असतात असं म्हटलं जातं. आता स्वामी अनुभव सांगताना कोण चुकीचा आहे कोण बरोबर आहे ते महाराज बघून घेतील. आपलं काम आहे फक्त सेवा करणं आणि त्याचा जो काही मेवा मिळतो ते स्वामी भक्तांपर्यंत आणणं. 3 वर्ष झाले होते. सासूबाईंचा थोडाफार मानसिक त्रास होता, शारीरिक त्रास कुठलाच नव्हता, होता तो मानसिक त्रास. एखादी व्यक्ती जर तुम्ही झोपेतून उठल्यापासून जर तुम्हाला कोणीतरी टॉर्चर करत असेल की तू इथेच जेवण कर, तू इतकंच पाणी पी, तू इथेच नको जाऊ, तू तिथेच नको जाऊ. आणि मला तरी असं वाटतं की आधीचा काळ होता हे सगळं सहन करायचा. आता मुली शिकलेल्या आहे, मुलींना पण स्वतःमध्ये एक संयम नाही आहे त्यांच्यामध्ये की कोणीतरी काहीतरी सांगतं आहे, आपलंही थोडंफार ऐकून घ्यायचं, एक त्यांची पण ती संयम नाही आहे त्यांच्यामध्ये की कोणीतरी काहीतरी सांगते आणि आपण ते ऐकायचं.
तर ताईच्या बाबतीत पण ते झालं होतं की लग्नाला 3 वर्ष झाले होते. काही घरातल्या अडचणींमुळे ताईंनी पण ठरवलं की आत्ताच नातं आपलं असं आहे तर मुलाबाळांचा काय विचार करायचा. आणि ते घरातले वाद, ते कटकट, ते भांडण इतके विकोपाला आले होते की शेवटी तिने ठरवलं की मी माझ्या माहेरी जाते. आणि प्रत्येक मुलीचं असतं, जसं मी तुम्हाला सांगितलं की सहन करण्याची त्यांची क्षमता नसते. कारण मला असं वाटतं की 4 दिवस सासूचे असतात, 4 दिवस सुनेचे असतात, थोडंफार ॲडजस्ट करायला आपण शिकावं. पण अर्थात ताई स्वामी सेवेकरी होत्या, ताईंनी खूप जास्त ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला, पण समोरून कडनं काहीच रिस्पॉन्स येत नव्हता, काही प्रतिक्रिया येत नव्हती. जर संसार वाचायचा आहे तर एकटीनेच प्रयत्न करावा का? शेवटी त्यांनी होप सोडून दिल्या. आणि एक दिवस ताईंचा मला मेल आला की ताई अशी अशी अडचण आहे, मी काय करू मला सांगा. तर मग झालं असं होतं की नवरा डिवोर्स मागत होता, नवरा बोलला की आपण वेगळं होऊया. मग शेवटी ताई त्यांच्या माहेरी आल्या. अर्थात माहेरी तर ताईंनी मला एकदा मेल केला की काय करू ताई, असं असं आहे, मला संसार टिकवायचा, मी खूप प्रयत्न करते आहे, पण तिकडनं काहीच रिस्पॉन्स नाही येत आहे. 3 वर्ष झाले अजून त्यांना गर्भधारणा पण होत नव्हती, कारण त्यांनी ते ठरवलंच होतं की जर आत्ताच अडचण आहे तर नंतरच्या गोष्टी वाढवण्यापेक्षा तिथे थांबलेलं बरं. पण जेव्हा त्या माहेरी आल्या, माहेरच्यांनी समजून सांगितलं की होईल सगळं नीट, थोडा तू पण टाइम दे. आणि नंतर ताईंना पण असं जाणवलं की नाही, मला माझा संसार वाचवला पाहिजे, आता करायचं काय? तर अर्थात त्या गुरुजींकडे वगैरे गेल्या, गुरुजींनी पण त्यांना काही उपाय वगैरे सांगितले आणि ताई स्वामी सेवेकरी होता. पण कधी कधी काय होतं ना की आपल्याला नेहमी असं वाटतं की मी काय करू असं की महाराज माझं ऐकतील, असं काहीतरी मला सांग की महाराज माझं पटकन ऐकतील. तर मी त्यांना एकच सांगितलं की महाराजांचं सगळीकडे लक्ष आहे, वेळ आल्याशिवाय कधी कोणाला काही मिळत नाही. ताईंना मी सांगितलं एक काम करा म्हटलं, तुम्ही 108 स्वामी चरित्र सारामृत असे पारायण करा संकल्पसहित, की 108 दिवसात महाराज मी तुमचे पारायण करेल, मला नवऱ्याने मला घ्यायला येऊ द्या. त्यांनी पण ठरवलं की काहीतरी चुका माझ्याकडनं पण झाल्या असतील, मी पण समजून घेण्याचा प्रयत्न करेल, समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर ताई सेवेला लागल्या. आता 108 दिवस कधी कधी असं होतं ना, आपल्याला वाटतं की एकाच दिवसात महाराजांनी मला प्रचिती द्यावी. ताईंनी मला सांगितलं, ताई मी घरातच असते, माहेरीच असते, सेवा करू का? म्हटलं तुम्ही अगदी बिनधास्त कुठेही सेवा करू शकता. मग त्यांनी मला विचारलं की मी दिवसाला 2 पारायण करू शकते का? म्हटलं हरकत नाही. पहिल्याच दिवशी त्यांनी संकल्प केला, केंद्रात गेल्या, नारळ खडीसाखर ठेवला, महाराजांना अगदी मनोमन प्रार्थना केली की मला या संकटातून बाहेर काढा आणि मला माझा संसार वाचू द्या, असं त्यांनी प्रार्थना केली. आणि काय होतं ना, आपल्यासाठी काय जे चांगलं आहे ते सगळं महाराजांना माहिती असतं. ताईंनी पारायणाला सुरुवात केली, लगा त्याच्याच बरोबर त्यांनी 11 गुरुवार पण केले. 11 गुरुवारी अर्थात त्यांना गुरुवारी त्यांना 3दा गुरुचरित्रा त्यांना 3दा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करावं लागलं, कारण अर्थात ते 2 होते आणि एक आपलं स्वामीचरित्र. मग त्या काय करायच्या, त्या गुरुवारी त्यांनी एकदा 3दा पारायण केलं, पण त्यांना ते मनापासून वाटलं नाही, कारण काय काय होतं कधी कधी वाचायचं म्हणून वाचण्यात अर्थ नाही. मग त्यांनी ठरवलं की फक्त गुरुवारी मी 2दा वाचणार, एकदा आपलं 11 गुरुवारचं वाचणार आणि एकदा जे 108 स्वामीचरित्र सारामृत आहे त्याचं वाचणार. म्हणून मग रोज महाराजांना प्रार्थना करत होत्या की भाऊंनी यावं, म्हणजे त्यांच्या मिस्टरांनी यावं आणि त्यांना घेऊन जावं. गेले कित्येक महिने त्यांचा फोन नव्हता, त्यांचं काहीच नव्हतं, काही संभाषण नव्हतं, काहीच नव्हतं. ताईंनी जसे 30 पारायण झाले, 30 पारायण म्हणजे 15 दिवस, बरोबर, रोज त्या 2 पारायण करायच्या, 30 पारायण झाले. एक दिवस त्यांच्या सासऱ्यांचा फोन आला त्यांच्या वडिलांना की काय ठरलं, कसं करायचं. मग त्यांच्या वडिलांनी सांगितलं की भाऊ माझ्या मुलीला नांदायला यायचं आहे, पण तुमच्या मुलाची इच्छा नाही आहे किंवा त्याचं मन परिवर्तन व्हावं म्हणून ती सेवा करते आहे. बिचारा ताई काय जे त्यांना गुरुजींनी उपाय सांगितले होते ते सुद्धा त्या केलं होतं, पण त्यांचं एक होतं की नाही मला सेवा करायची आहे आणि सेवेने फरक पडेल. मग एक दिवस असं झालं की नवऱ्याचा फोन पण नव्हता, त्यांना सगळ्या त्यांनी ब्लॉक केलं होतं. मग ते इंस्टाग्राम असो, व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, सगळं त्यांनी ब्लॉक केलं होतं. एक दिवस अचानक नवऱ्याचा फोन आला त्यांना की मी तुला नोटीस पाठवतोय. असं जेव्हा त्यांना वाटलं तर एक मनात आलं की सगळं संपलं आता, नोटीस पाठवतोय म्हणजे आता मग संसारच टिकणार नाही, काहीच होणार नाही, मी काहीच करू शकत नाही. नोटीस पाठवायची त्यांनी प्रक्रिया सुरू केली आणि जेव्हा त्यांनी ती प्रक्रिया सुरू केली, सासऱ्यांना माहिती होतं की सून सेवा करते आहे. ह्या सगळ्या सेवा करताना त्यांच्या मनात खूप वेळा आलं, करू का नको, होईल का नाही, हे सगळं चाललं आहे. पण एक होतं की विश्वास, मी केलेली सेवा कधी वाया जाणार नाही, हेच त्यांच्या मनात होतं. मग जेव्हा नोटीसची प्रक्रिया सुरू झाली, सासूबाईंचा पण तेवढाच विरोध होता की हिला आता नांदवायचं नाही आपल्याला. पण सासरे त्यांच्या पाठीशी होते. सासरे एक दिवस त्यांच्या मिस्टरांना घेऊन गेले, तिकडे त्यांना खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला, काय झालं माहिती नाही. तो बोलला की नाही मला तिच्यासोबत राहायचंच नाही. इकडे ताईंची सेवा चालू होती. एक दिवस अचानक भयानक काय झालं माहिती नाही, नवऱ्याचा फोन आला. नवऱ्याचा फोन आला तेव्हा नवरा एकदा आधी आला तेव्हा नोटीससाठी आला आणि नंतर आला तो बोलला की मला हा तुझा शेवटचा फोन आहे, म्हणजे आपलं संभाषण, कारण गेले 3 वर्ष आपण एकत्र होतो, कुठेतरी आपल्यामध्ये ती ना अटॅचमेंट होती, कुठेतरी आपल्यामध्ये प्रेम होतं, म्हणून हा शेवटचा फोन आहे, याच्यानंतर आपण सगळं कायदेशीर बोलूया. तेव्हा त्या ताईंनी सगळं सांगितलं, माझ्या काही चुका असतील, तुमच्या काही चुका असतील, सगळं मान्य आहे मला, पण मला संसार नव्याने सुरू करायचा आहे. पण इकडनं मात्र होता तो नकार, मला नाही करायचं. त्या दिवशी तो त्यांचा शेवटचा फोन होता. शेवटचा फोन झाल्यावर ते दादा झोपले आणि झोपले त्याच्यानंतर म्हणजे ते जेव्हा झोपले त्याच्यानंतर त्यांना महाराज स्वप्नात आले. त्यांनी ताईंना सांगितलं की एक माणूस आला स्वप्नात, एकदम म्हातारा होता, उच्चपुरा होता, तो स्वप्नात आला आणि काठी घेतली. त्यांनी मला काठीने खूप मारलं. त्या माणसाने मला इतकं मारलं की दुसऱ्या दिवशी स्वप्नातच की त्यांना उठता नव्हतं येत ना त्यांना बसता नव्हतं येत, असं त्यांना स्वप्न पडलं की एक माणूस आहे तो खूप मारतोय, तो मला म्हणतोय तुला समजत नाही का की तुला सोन्यासारखी बायको भेटली आहे आणि तू तिच्यापासून लांब जातोय, असं त्यांच्या स्वप्नात आलं. आता स्वप्नात आल्यावर त्यांनी काही मनात एवढं काही घेतलं नाही, कारण ते स्वामी भक्त नव्हते. पण दुसऱ्या दिवशी असं झालं की त्यांचा अचानक जॉब गेला, अचानक त्यांना कामावरनं काढून टाकलं. कामावरनं काढून टाकलं. आता एक तर नोटीस पाठवायची, घरचं काही खूप चांगलं नव्हतं की या सगळ्या प्रोसेसला त्यांना पैसा लागणार होता, नोकरीवरनं काढायचं म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला एवढाच महिना आम्ही कंटिन्यू करणार आहे, नंतर तुम्हाला आम्ही काढून देणार आहे. सगळं काहीतरी विस्कळीत घडायचा प्रयत्न सुरू झाला. त्याच्यानंतर त्यांचा एक मित्र होता, त्यांचा मित्राला ते भेटले, तो अगदी कंपनीतलाच होता. कंपनीतला मित्र त्यांना बोलले एक काम कर म्हणे, तू केंद्रात चल. आता महाराजांप्रती सुरुवातीलाच त्यांचा राग होता, कारण अर्थात बायको स्वामी सेवेकरी होती ना, म्हणून त्याचा महाराजांप्रती राग होता. केंद्रात घेऊन गेले की चल म्हणे. कसं असतं ना, जेव्हा सगळं संपतो ना तेव्हा कोणीतरी काहीतरी सांगाल तेव्हा ते आपण सगळं करत असतो. तसंच त्या दादांचं झालं. दादा केंद्रात गेले, स्वामींचं तीर्थ अंगारा सगळं लावायचं म्हणून लावलं, करायचं म्हणून केलं. त्या दिवशी परत त्यांना स्वप्न पडलं आणि तोच माणूस आला, त्यांनी त्यांना परत मारलं की तुझ्या आयुष्यात होत्याचं नव्हतं होत चाललं आहे, तू तुझ्या घरातल्या कुळस्त्रीला, तू तुझ्या घरातल्या लक्ष्मीला घराच्या बाहेर काढतो आहे, म्हणून तुझी लक्ष्मी पण चालली आहे, असं दादांना स्वप्न पडलं. दुसऱ्या दिवशी हे सगळी हकीकत त्यांनी मित्राला सांगितली की गेले 2-3 दिवस झाले, दोनदा मला हे असं स्वप्न पडलं आणि ते कोण आहे काय आहे मला काहीच माहिती नाही, पण मला असं स्वप्न पडतं आहे. आणि त्याच्यात असं पण ते बोलले की तू तुझ्या घरातल्या लक्ष्मीला घराच्या बाहेर काढतो आहे, म्हणून तुझ्याकडे कधीही लक्ष्मी येणार नाही. आता करायचं काय? म्हणून मित्र हा स्वामी भक्त होता, मित्र त्यांना बोलला एक काम कर म्हणे, एकदा परत बायकोला फोन कर म्हणे. तर त्यांनी त्यांच्या बायकोला परत फोन केला, सांगितलं की असं असं सगळं घडतं आहे, नोकरी गेली, दोनदा स्वप्नात असं असं सगळं घडलं. त्यांनी सगळं तिला सांगितलं. शेवटचा फोन म्हणता म्हणता त्यांचे दररोज फोन सुरू झाले आणि त्या फोनमधून परत त्यांच्या मनात एक सद्भावना निर्माण झाली. परत मी माझ्या बायकोला नांदवणार, आयुष्यात परत एक चान्स देणार असं त्यांनी ठरवलं. आणि ज्या दिवशी ह्या सगळ्या प्रोसेसला त्यांना 15 एक दिवस गेले, जेव्हा त्या दादांनी त्यांना ठरवलं की मला तिला परत आणायचं आहे, माझ्या पण काही चुका आहे, माझा पण आडमुठेपणा आहे की ह्यामुळे हे सगळं घडलं. ज्या दिवशी दादांनी हे ठरवलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांना खूप चांगल्या कंपनीतून त्यांना ना अपॉइंटमेंटची त्यांना ऑफर आली. नंतर त्यांनी तिथे रिझ्यूम सेंड केला, त्यांचं सिलेक्शन झालं, त्यांची बायको परत घरी आली, सगळं सुखात झालं. आणि ज्या दिवशी नंतर त्यांना त्यांच्या बायकोने सांगितलं की हे सगळं मी सेवा करत होती, मी काय काय करत होती, तेव्हा त्यांना कळालं की दोनदा स्वप्नात येऊन मला जे काठीने मारणारे कोण होते वृद्ध व्यक्ती, ते कोणी नसून दुसरे श्री स्वामी समर्थ महाराजच होते. या अनुभवावरनं एक सांगणार आहे, आजकाल लग्न जमवणं जेवढं सोपं झालं आहे तेवढं टिकवणं खूप अवघड झालं आहे आणि मोडणं तर त्याहून सोपं झालं आहे. प्रत्येकीला आयुष्यात ह्या फील्डमधून जावं लागतं, कधी कधी मनाविरुद्ध वागावं लागतं, कधी कधी बऱ्याच काही गोष्टी घडत असतात. पण तुम्ही सेवा करताना तुम्ही जर महाराजांना सांगितलं आहे की काहीतरी चांगलं होऊ दे, काहीतरी चांगलं होऊ दे, महाराज नक्की चांगलं घडतील. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.